Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle.
त्यांना देतो आपलं.
मी आहे युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनलचे संचालक. मी वर्धा येथे आलो आहे आणि वर्धा येथे सुनंदा शंकरराव कासबटे ह्या अमरावती जिल्ह्यातील माधान येथील कस्तुरबा सर्वोदय मंडळ येथील त्या आश्रमकन्या म्हणून त्या ओळखल्या जातात.
शंकरराव कासुबाटे कासुबाटे
आणि दरवर्षी पूज्य कस्तुरबा आणि ताराबेन मश्रुवाला यांच्या स्मृतीनिमित्त तीन दिवसाच्या कार्यक्रमाला नेहमी तिथे येत असतात, माधानला सातत्याने येत असतात.
ताराबाई.
आणि ह्या वर्षी त्यांनी ह्या वर्षी पण बा बावीस आणि तेवीसला त्या अमरावतीला येणार आहेत. तर एक आश्रमकन्या म्हणून त्या संस्थेच्या प्रती आश्रमकन्याचं काय कर्तव्य आहे, त्याबाबत त्या काय जबाबदारी स्वीकारतात, त्यांचं काय मनोगत आहे ते आपलं वक्तव्य करतील सुनंदाताई कासबटे.
काय
बोला बोला तुम्हाला जे हा. म्हणजे त्या आश्रम कन्या म्हणून आपण आहात, तर दरवर्षी आपण तिकडे जात असता, तर एक आश्रम कन्या म्हणून
हम्म, मी आता हम्म
त्या काय कर्तव्य आहे, काय जबाबदारी असते, काय त्यांनी आपलं काय मनोगत व्यक्त कराल त्या संस्थेच्या प्रती?
म्हणजे लहानपण ते
संस्थेच्या प्रती मनोगत व्यक्त करणं म्हणजे एक लहानपणच्या आठवणी उभ्या करणे आहेत. माधानमुळंच आम्हाला या जीवनाची गती मिळाली असं समजा.
हं.
आई वडील असूनही नसल्यासारखे.
हं.
त्याच्यामध्ये ताराबेन मश्रुवाला यांची मदत आणि यांचे कर्तव्य यांच्यामुळं आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलो आहोत.
हं. हं.
आणि आता त्या नसल्या कारणामुळं आम्हाला त्या संस्थेत जावं लागते. त्याच्यामुळं आपली काही जबाबदारी आहे असं मला वाटते, किंवा त्याच्या कर्त कर्तृत्वा कर्तृत्वाची जाण आणि झळ त्यांना जे पोहोचली आहे त्याचा त्याच्यात काहीतरी आपला सहभाग असावा आणि आपण काहीतरी त्या संस्थेला कोणत्या तरी कारणामुळं मदत केली पाहिजे, असा जो माझा विचार आहे तो मी सांग.
सांगा ना, काय मदत करायला पाहिजे कन्यांनी?
कन्यांनी आता मदत केली पाहिजे. आता आपलं भाऊ गेला,
दरवर्षी
हां
आईवडील गेले आपले तिथून,
हॅलो.
हां
आता भासा एक आपला राहिलेला आहे, तर तो काही एवढ्या संस्थेची
हां
नाही रे, इथंच आहे वर्धेला.
जबाबदारी घेणार नाही.
हां हां
आता उदाहरण म्हणजे आपला सख्खा जर भाऊ असता तिथे
पाहतो आता, दहाची गाडी आहे.
हं,
आणि काहीच नसतं तर काही जरुरी नाही आहे कोणाकडून त्यांना उधारी करून आणली पाहिजे आणि साड्या नेसवल्याच पाहिजे, काही जरुरी नाही आहे.
हं. नाही, पण त्या बहिणी त्याच्या गरीब आहेत. गरीब परिस्थिती असल्यामुळे त्यांचं साडी चोळी करणं हे एक
गरीब आहे म्हणून
सगळेच गरीब नाही आहे.
रीतिरिवाजाप्रमाणे तो कर्तव्य ते निभावतात.
हो, पण त्याच्यापाशी असलं बी पाहिजे.
तर भाऊ आपलं कर्तव्य निभावतो.
पण
भाऊ नसला तरी त्याचे भाचे आहेत, मुलं आहेत, ते आत्यासाठी काही ना काही करतात.
हो ना, एक दोन आत्या असल्या तरी भरपूर आहे.
अच्छा, हां.
इथं किती आत्या आहे, त्यांना भरपूर आत्या आहे,
किती आत्या आहेत त्यांना? तरी संख्या काही
तरी चाळीसच्या जवळपास.
असं?
हो मग चाळीसच्या जवळपास आत्या जवळ आहे.
त्या गरीब असतील ना, गरीब असतील ना.
काय गरीब असतात हे.
गरीब लोकांना द्यायच्या, पण काही अशा भरपूर चांगले लोक आहेत, भरपूर चांगल्या घरी आमच्या बेननं दिलेले आहे पोरी आणि सुखी आहे.
अच्छा, हां हां. अच्छा, हां. सुखी आहेत.
फारच गरीब आहे बा, तर त्या पोरीची गोष्ट वेगळी आहे.
अच्छा.
पण इतका त्रास, आताच बाळू दादा मरण पावले, इतका त्रास.
मग हां
आणि तो पोरगा, आत्ताचा पोरगा काय करन जी, एवढं नाही करू शकत.
हां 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 हां.
आपला स्वतःचा भाऊच नाही करू शकत आपल्याला, एका बहिणीला नाही साडी घेऊ शकत.
म्हणजे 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 प्रत्येक आश्रम कन्येनी सुखी घरी पडल्यामुळे
हां
काही
त्यांनी
हां, काही मदत
मदत मदत करावी.
संस्थेला काहीतरी मदत करावी असं तुमचं मत आहे.
मदत करा. हो, म्हणजे मदत केलीच पाहिजे.
तुम्ही कसल्या प्रकारची मदत करता? तुम्ही आश्रम कन्या जात ना, तुम्ही काय मदत करता त्या संस्थेला?
हो, आता मी तसं तर काही खूप काही सांगू शकत नाही बुवा, पण मी या वेळेचा जो जेवणाचा कार्यक्रम आहे पहिल्या दिवशीचा, तो मी स्वतःच्या खर्चामध्ये स्वीकारला आहे.
हं. अच्छा, हां हां.
माझ्याकडून हे मदत जर होत असेल तर ते मी करणार.
फार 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 धन्यवाद. आपण चांगलं काम करून राहिलेत मग. हां, तर अशाच प्रकारे कोणी जेवणाचा खर्च, कोणी मंडपाचा खर्च, कोणी पाहुण्यांचा खर्च काय असा करावा.
हा, असं करावं हे असं आमचं.
काय कधी
अरे नाही होत ना सर, नाही होत ना, तर आपण वर्षाचे दोन हजारच प्रत्येक मुलीनं, गरीब असन तिनं पाचशेच.
हां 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 हां
काही अशी जबरदस्ती नाही आहे की इतके दिलेच पाहिजे आणि इतके घेतलेच पाहिजे असं नाही.
हां हां हां
आपण जसं बचत बँक करतो, आपल्या आईसाठी किंवा आपल्या केलेल्या कर्तव्याची जाण असली तर आपण ह्या सर्वांना पैसेच गोळा करून आपण हा कार्यक्रम साजरा करू शकतो.
हां हां हं, हं. तुमचा परिचय द्या ना.
मी माझं नाव सुनंदा शंकरराव कासवटे आहे. मी वर्धा इथे राहते,
हां.
दयालनगर,
दयालनगर सम
समतानगर रोड, वर्धा.
इथे मी राहते.
हां.
पण माझं पूर्ण जीवन
हं.
वर्धा.
माधानमध्ये गेलेलं आहे. माधानबद्दल मला स्वतःच्या माहेरची गोडी नाही, तेवढी गोडी मला माधानची आहे.
फोटो आ रहा ना तेरा.
तुम्ही माधानला संस्थेमध्ये कोण वयाच्या कोणत्या वर्षी गेले?
मी पाचव्या वर्गापासून
पाचव्या वर्गापासून.
तिथे गेलेली आहे.
अच्छा.
माझ्या शिक्षणाचा पूर्ण खर्च मी फर्स्ट इयर सेकंड इयर तिथंच केला शिवाजी कॉलेजमध्ये
अच्छा.
अमरावती.
अमरावतीमध्ये, आणि तो सुद्धा खर्च बेननी माझा केलेला आहे.
अच्छा. म्हणजे संस्थेने तुमचं लालन पालन केलं. तुमचा विवाह पण संस्थेनेच केला काय?
नाही, विवाह वडिलांनी केला, पण संस्थेबद्दल
हां. हां. तुमचे वडील कुठले होते?
सेलू घोराडे
वर्ध्याचेच सगळे
अच्छा, अच्छा. हां. म्हणजे वडिलांची परिस्थिती नव्हती त्यावेळेस असं होतं काय?
नाही,
असं.
काही कारणच घडलं तसं त्यांनी टाकलं वर्धा.
कासवटे साहेब, तुम्ही तुमचं आता हे अशी आश्रमकन्या तुम्ही स्वीकारली, तुमचा जीवनसाथी साथी बनवलं, चांगल्या संपन्न घरची मुलगी तुम्हाला मिळाली असती, हुंडा पाणी मिळाला असता, काय तुम्ही फार सामाजिक काम केलं.
हम्म. हम्म. हा. हा. मिळाले. हो.
हां, तर तर तुम्हाला तुमचं मनोगत सांगा त्या संस्थेबद्दल आणि तुमच्या जीवनसाथीबद्दल.
मला ते नव्हतं पाहिजे ना. आम्ही हा, माझं नाव शंकर शंकरराव कासवटे आहे.
हां.
मी दयालनगर वर्धा इथं राहते.
हां.
मला त्या त्यांचे जे सुनंदा आहे माझी पत्नी, ते मला मिळाली आहे लग्न करून. पण ते असं काही मला तेवढं मोठ्या घरची मुलगी नव्हती पाहिजे, मला साधारण घरची मुलगी पाहिजे.
हं.
तर मला काही काही म्हणजे हे वगैरे नव्हतं पाहिजे, त्यांच्याकडून काही पैसा आहे ते. त्याच्यामुळे आम्ही गरीबच होतो.
हं.
त्या कारणात तिथूनच आम्ही लहान शून्यातून विश्व निर्माण केलं असं सारखंच समजा. आज ते आम्हाला मग त्यांना माधान दाखवलं मला तिथं.
हं. हं.
त्यावेळेस जेव्हा मी सुरुवातीला गेलो तर मला खूप चांगलं वाटलं. तिथचे संस्कार, तिथचे बोलणं, हे ते खूप चांगलं वाटलं.
हं. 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 हं.
त्या त्यासाठी मी दर बावीस तारखेला तिथं जात राहतो. ते आमच्यानं काही जे बी मदत झाली ते आम्ही करतो
हं. हं, हं. हो बा.
दरवर्षीच.
हां.
आम्हाला खूप चांगलं वाटते. नाही बा, ताराबेन मशरूवाला जी बेन होती, ते त्यांचे माझ्या मिसेसवर खूप हे होतं, प्रेम होतं.
हां. हं, हं. हं, हं.
ते सांग सांगत राहतात ते नेहमी, माझी मिसेस ताराबेन मशरूवाला अशी होती, आमच्यावर खूप प्रेम करत होती, मला जे पाहिजे ते देत होती.
हं. हं.
आम्हाला खूप असं वाटते की नाही बा, चांगलं त्याचं हे आहे, शिक्षण चांगलं आहे त्याचे, तिचं सगळ्याचे तिचे लोक चांगले आहेत, खूप आवडतात मला तिथं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणून मी दरवर्षी बावीस फेब्रुवारीला दोन तीन दिवसासाठी मी जात राहतो.
हं, हं. हं, हं. हं.
हा ना, करना तेरा करणं आहे ना. हम्म.
कस्तुरबा सर्वोदय मंडळ माधान या संस्थेतर्फे शेकडो निराधार निराश्रित मुली महिला यांना आधार मिळाला आणि संस्थेनं त्यांचं लालन पालन आणि विवाहापर्यंत त्यांनी त्यांना सहकार्य केलं. अशा शेकडो महिला आहेत ज्या भारताच्या वेगवेगळ्या शहरामध्ये चांगल्या घरी पडलेल्या आहेत. त्यापैकी आज आम्ही वर्धा येथील कासवटे साहेबाकडे आलो आणि सुनंदाची भेट घेतली, शंकररावांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की अतिशय चांगल्या वातावरणातून आम्हाला आमचा संसार सुरू झाला आणि वर्षातून एक वेळा आम्ही तिथे जात असतो आणि आमचीही काही देणं आहे ज्या संस्थेनं आमच्यावर एवढे उपकार करून ठेवले आहेत की आमचं जीवनाला जीवन फुलवलं, त्याप्रती आम्हाला आदर आणि सद्भावना आहे. आणि आम्ही प्रत्येक आश्रमकन्याने त्या संस्थेला मदत करावी, सहकार्य करावं अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केली. आणि ही एक सामाजिक भावना, ज ते संस्कार, सहजीवनाचे संस्कार, सहकार्याचे संस्कार घेऊनच त्या मुली बाहेर पडल्यात आणि आपण देखील त्या संस्थेला मदत करायला पाहिजे अशा प्रकारच्या भावना व्यक्त केल्यात. ही भावना समाजामध्ये रुजावी
हॅलो.
ह्या माध्यमातून आम्ही आमच्या सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की त्यांनी आमच्या GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं.
लिंक पाठवलं ना मी, लिंक करा क्लिक तुम्ही. मग.
आपण आपला वेळ आम्हाला दिला, आम्हाला <laughs> निमंत्रित केलं त्याबद्दल नमस्कार. जय हिंद.
जय जय.